Manoj Jarange Patil यांनी सोळा तारीख सोळा सप्टेंबरलाच उपोषण करण्याचं का ठरवलं आहे? राजश्री उमरे यांनी सतरा तारखेला अल्टिमेटम का दिलेलं आहे? सोळा आणि सतरा तारीख या दोन तारखेमध्ये नेमकं काय भानगड आहे? का Manoj Jarange Patil हा निर्णय घेतलेला आहे? कारण सरकारच्या पुढे दोन पावलं पुढे चालून विचार करण्याची क्षमता फक्त Manoj Jarange Patil यांच्यामध्येच आहे मित्रांनो. त्याचं कारण असं की सरकारच्या गोटामध्ये मराठाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये मोठी घडामोड झालेली आहे. Manoj Jarange Patil जोही निर्णय घेतात तो पारदर्शक घेतात, समाज हिताचा घेतात, तळमळीने घेतात आणि त्यामध्ये कुठलंही त्यांचा वैयक्तिक स्वार्थ नसतो. राजश्री उमरे ह्या नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्याच्या आहे आणि त्या तालुक्याच्या भाजपाच्या तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, अत्यंत तातडीचा एक विषय घेऊन मी तुमच्याकडे आज आलेलो आहोत. तुम्हाला तर माहीत आहे की दोन सप्टेंबरपासून राजश्री उमरे नामक एक महिला छत्रपती संभाजीनगर येथे उपोषण करत आहे. उपोषणाचं कारण असं की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे. ज्या मराठा आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत, Manoj Jarange Patil यांनी ज्या पुढे ठेवलेल्या मागण्या आहेत आणि ह्याच मागण्या पुढे करीत या महिला ज्या आहेत राजश्री उमरे यांनी ते आंदोलन सुरू केलेलं आहे, उपोषण सुरू करायला केलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की खरंच आपल्याला Manoj Jarange Patil यांचा जो निर्णय घेतात या निर्णयाला आपल्याला खरोखर सलाम करायला हवा. कारण की त्यांनी आता जो निर्णय घेतलेला आहे सोळा सप्टेंबरला त्यांनी उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. हा उपोषणाचा निर्णय का घेतलेला आहे त्याच्यामागं खूप मोठं कारण आहे मित्रांनो. तुम्हाला सर्वांना असं वाटत असेल की Manoj Jarange Patil यांनी एकोणतीस सप्टेंबरची तारीख दिलेली होती, एकोणतीस सप्टेंबरला सांगितलं होतं की आम्ही निर्णय घेऊ, विधानसभेला आमचे उमेदवार उभे करायचे किंवा नाही उभे करायचे याबद्दल आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि उपोषण त्या दिवसापासून सुरू करायचं किंवा नाही याबाबतची जी बैठक एकोणतीस तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये अंतरवली सराटी येथे होणार होती. पण तत्पूर्वीच Manoj Jarange Patil यांनी सोळा सप्टेंबरपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, यामागं मोठं कारण आहे. अनेकांना हे समजलं नसेल की मनो Manoj Jarange Patil यांनी हे अचानक निर्णय का घेतला, उपोषणाची का भाषा करत आहे. मित्रांनो, समजून घ्या, यामागचं षडयंत्र समजून घ्या, यामागचं राजकारण समजून घ्या. सरकारमध्ये मोठ्या हालचाली चालू आहे, सरकारच्या गोटामध्ये इतक्या मोठ्या मोठ्या हालचाली चालू आहे आणि याचंच जे परिपाक आहे या राजश्री उमरे आहेत आणि ह्या राजश्री उमरे यांनी दोन सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे किंवा इशारा दिलेला म्हटल्यापेक्षा त्यांनी उपोषण करत आहेत आणि त्यांनी सरकारला सांगितलेलं आहे की सतरा तारखेपर्यंत सरकारनं कुठला तरी निर्णय जाहीर करावा, नसता माझा अंत्ययात्रा तुम्ही बघा किंवा माझा मी तुमच्या समोर असणार नाही, मराठा समाजासाठी मी बलिदान द्यायला तयार आहे, अशा अनेक मोठमोठ्या गप्पा राजश्री उमरे नामक महिला ही मारत आहे.
मित्रांनो, ही जे आंदोलन आहे हे राजश्री उमरेचं हे सरकार प्रेरित आहे असा आरोप सोशल माध्यमातून आणि मराठा समाजाकडून अनेक ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे आणि त्यात किती सत्यता आहे याच्या पार्श्वभूमीमध्ये याच्या मागे आपण जर गेलो, आपण एक कालच या विषयावरती एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि या व्हिडिओमध्ये आपण राजश्री उमरे यांच्यावरती सुद्धा प्रकाश टाकलेला होता. हा आंदोलन कसं सुरू झालं, यामागचं कारण काय आहे, कोण स्पॉन्सर आहे आणि आपल्याला अनेक कॉमेंट्स आल्या आणि त्या कॉमेंट्सच्या खाली एक कॉमेंट्स अशी होती की राजश्री उमरे ह्या नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्याच्या आहे आणि त्या तालुक्याच्या भाजपाच्या तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि हाच प्रश्न राजश्री उमरे यांना विचारण्यात आलेला होता एका पत्रकाराच्या मार्फत. त्यांनी सांगितलं की मी या पदाचा राजीनामा दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, राजश्री उमरे ह्या भाजपाच्या पूर्वी कार्यकर्त्या राहिलेल्या आहेत, भाजपाला यांच्याबद्दलचं सर्व माहिती आहे आणि भाजप प्रेरित हे आंदोलन नाही का असा सुद्धा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. याला प्रतिउत्तर याला उत्तर राजश्री उमरे तर देणारच आहे. दुसरं असं की Manoj Jarange Patil यांच्यावरचा जो फोकस आहे आंदोलनाचा, आंदोलकांचा किंवा मराठा समाजाचा, हा कमी करण्याचा हा एक मोठा प्रयत्न होता. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. Manoj Jarange Patil यांनी सोळा तारीख सोळा सप्टेंबरलाच उपोषण करण्याचं का ठरवलं आहे? राजश्री उमरे यांनी सतरा तारखेला अल्टिमेटम का दिलेलं आहे? सोळा आणि सतरा तारीख या दोन तारखेमध्ये नेमकं काय भानगड आहे, का Manoj Jarange Patil हा निर्णय घेतलेला आहे? मित्रांनो, सरकार जर एक पाऊल चालत असेल तर Manoj Jarange Patil हे दोन पावलं पुढं चालतात हे आपल्याला मान्यच करावं लागणार आहे. कारण सरकारच्या पुढे दोन पावलं पुढे चालून विचार करण्याची क्षमता फक्त Manoj Jarange Patil यांच्यामध्येच आहे. सरकार काय विचार करत आहे याची जाणीव Manoj Jarange Patil यांना आधीच होते आणि ते लगेच आपला निर्णय बदलून टाकतात आणि सरकार पुन्हा गोंधळात पडतं. आणि त्याचप्रमाणे आता पुन्हा एकदा सरकार गोंधळात पडलेलं आहे मित्रांनो. त्याचं कारण असं की सरकारच्या गोटामध्ये मराठाला आरक्षण देण्यासंदर्भामध्ये मोठी घडामोड झालेली आहे. सरकारला मराठा समाजाला, मराठवाड्यातील मराठा समाजाला ओबीसी मधून आंद आरक्षण देण्यासंदर्भाची आतल्या गोटामध्ये तयारी झालेली आहे, परंतु हे श्रेय Manoj Jarange Patil यांना जाऊ द्यायचं नाही. यासाठी सरकार येत्या काही दिवसामध्ये, दोन चार दिवसामध्येच अशी घोषणा करू शकते की मराठवाड्यातील मराठ्यांना निजाम गॅजेटचा आधार घेऊन त्यांना आंदो मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्या जाऊ शकतं किंवा देण्याची घोषणा होऊ शकते. आणि याचं श्रेय राजश्री उमरे ह्या ज्या भाजपाच्या कार्यकर्त्या राहिलेल्या आहेत या घेऊ पाहत आहेत, राजाभाऊ राऊत हे घेऊ पाहत आहेत आणि एकंदर भाजप पक्ष हे घेऊ पाहत आहे. आणि Manoj Jarange Patil या आंदोलनातून थोडंसं अलगदपणे बाजूला ढकलण्याचं काम केलं जात आहे. परंतु मराठा समाजाने हे सर्व षडयंत्र ओळखलेलं आहे मित्रांनो, हे सगळं षडयंत्र मराठा समाजाने ओळखलेले आहे.
आता विषय असा की या या आंदोलनाला हवा देण्यासाठी अनेक चॅनल सुद्धा आता त्यांनी आता सुपारी घेतलेली आहे सरकारी पक्षांची आणि त्या सरकारच्याच बाजूने ते बोलताना आपल्याला दिसत आहे. याचं कारण असं की आता सरकारला या आंदोलनातून जे आउटपुट निघणार आहे, आरक्षण मराठ्याला मिळणार आहे, ते आरक्षणाचं क्रेडिट आता सरकारला घ्यायचं आहे आणि यासाठी आता चॅनलने सुद्धा अनेक न्यूज चॅनलने जे प्राईम टाईम चालवणारे, जे शो चालवणारे मोठमोठे चॅनल आहे, मेन स्ट्रीम मीडिया म्हणतो आपण, त्या चॅनलने आता सुपारी घेतल्यासारखे काम करताना आपल्याला दिसत आहे. या चॅनलच्या बाबतीमध्ये मला विनंती वजा एक सूचना आपल्याला सर्वांना करावीशी वाटते की जे चॅनल पारदर्शकपणे भूमिका मांडत नाही अशा चॅनलच्या शोला बॉयकॉट करावे, कारण हे जे आहे आपल्या समाजामध्ये मतप्रवाह पसरवण्याचं काम करत आहे, नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करत आहे. Manoj Jarange Patil यांच्यापेक्षा दोन पावले पुढे जात आहेत हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. दो सोळा तारखेला Manoj Jarange Patil यांनी जे उपोषणाचं घोषणा केलेली आहे त्याला हेच मोठं कारण आहे, कारण ते सतरा तारखेपर्यंत किंवा वीस तारखेच्या आतमध्ये सरकार कुठलीही घोषणा करू शकते आणि याचं श्रेय मनोज जरांगे पाटलांना सुद्धा कुणालाही द्यायचं नाही, मराठा आंदोलकांना आंदोलकांना द्यायचं आहे, मराठा समाजाला द्यायचं आहे, मराठा समाजाच्या एकीला द्यायचं आहे. म्हणून अशा प्रकारची ही घोषणा Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही संभ्रम नसावा. Manoj Jarange Patil जोही निर्णय घेतात तो पारदर्शक घेतात, समाज हिताचा घेतात, तळमळीने घेतात आणि त्यामध्ये कुठलंही त्यांचं वैयक्तिक स्वार्थ नसतो. अनेकदा आरोप केला जातो की Manoj Jarange Patil हे शरद पवारचे हस्तक आहे किंवा महाविकास आघाडीनं त्यांना समोर आणलेलं आहे, पण मराठा समाजाला माहिती आहे, मराठा समाजाची तळमळ माहिती आहे, मराठा समाजाच्या मागण्या काय हे मराठा समाजाला माहिती आहे आणि मराठा समाजाची तळमळ करणारा हा एक चारशे वर्षानंतर मोठा नेता आपल्या समाजामध्ये निर्माण झालेला आहे. या समाजाच्या नेत्याला आपल्याला पाठबळ देणं खूप मोठे गरजेचं आहे आणि आता जर आपण चुकलो तर आयुष्यामध्ये भविष्यामध्ये आपण कधीही मराठा आरक्षण आपल्याला मिळणार नाही. हे सगळ्यात मोठं आतापर्यंतचं जे हे Manoj Jarange Patil यांनी उभं केलेलं आंदोलन आहे आणि याला बळ देण्यासाठी सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जे जे फुटीरवादी आहे, जे स्वकीय आहे, जे स्वकीय आहे आणि आपल्यामध्येच गद्दारी करणारे जे मराठे आहेत, जसे अनेक शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासूनच अनेक ठिकाणी आपण बघितलेले आहे की असे गद्दार प्रत्येक ठिकाणी होते, यावेळेसही तसे गद्दार आहे, यांच्याकडे दुर्लक्ष करावे आणि आपण आपलं मार्गक्रम करत चालावं हेच तुम्हाला सर्वांना विनंती करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा जेणेकरून लोकांच्या शंका दूर होईल. Manoj Jarange Patil यांनी हे सोळा तारखेच्या आंदोलनाला का सुरुवात करण्याचा निर्णय घेतला याबद्दलच्या सर्व शंका दूर होतील. आपल्या काही सूचना असेल, आपल्या काही कॉमेंट्स असेल किंवा आपण माझ्या मताशी सहमत आहे किंवा नाही हे सुद्धा खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, खूप घाई गडबडीमध्ये हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्याचं कारणच असं होतं की समाजामध्ये संभ्रम निर्माण होऊ नये आणि ज्या राजश्री उमरे ज्या आहेत या उमरे राठोड आहे अशी सुद्धा माहिती आपल्यापर्यंत मिळत आहे. याची आधुकी अधिकृत आपल्यापर्यंत ही माहिती मिळालेली नाही. जोपर्यंत आपल्याकडे अधिकृत अशी माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण त्यावरती आपण स्पष्टपणे सांगू इच्छित नाही. परंतु राजश्री उमरे या व्यक्तीबद्दल, या महिलाबद्दल आपण सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की घेऊन येणार आहोत. नेमकं काय कारस्थान सुरू आहे, नेमकं कोणी त्यांना उपोषणासाठी बसलेले आहे की त्या स्वयंस्फूर्तीने उपोषणासाठी बसलेल्या आहेत, याचं तंतोतंत विश्लेषण आपण पुढून पुढील व्हिडिओमध्ये नक्की करणार आहोत. तर तत्पूर्वी आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. या व्हिडिओमध्ये एवढेच, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.